बिबट्यासाठी किंवा बिबट्या पकडण्यासाठीची काय प्रोसेस असते या संदर्भात डिटेल सांगा.
बिबट हा बिग कॅट फॅमिलीतला प्राणी आहे. तो शेड्यूल वाईल्ड लाईफ ॲक्टच्या 1972च्या ॲक्टनुसार तो शेड्यूल 1मध्ये कॅटेगराईज आहे. त्यामुळे त्याला संरक्षण प्राप्त आहे कायद्याने. त्यामुळे तो पकडणं अलाउड नाही आहे. म्हणजे आता पण आपल्याकडचा प्रॉब्लेम वेगळा आहे नाही का, की आपल्याकडे संरक्षित क्षेत्र किंवा रिझर्व्ह फॉरेस्ट सोडून इतर एरिया म्हणजे प्रायव्हेटमध्ये leopard आहे. तर परंतु देश पातळीवर, राज्य पातळीवर तो शेड्यूल 1चा ॲनिमल आहे आणि त्याला जी लाईन ऑफ प्रोसिजर्स SOP जी दिली आहे त्यानुसारच ॲक्शन वन विभागाला घ्यावी लागते. जसं की कुठेही गावात पिंजरा लावायचा असेल तर तिथं इंटेन्सिटी काय होती, खरंच गरज होती का, हे आम्हाला आमचं नागपूरचं ऑफिस आहे, प्रधान मुख्य वनसंरक्षक कार्यालय वन्यजीव, त्या कार्यालयाकडनंही परमिशन येते आणि मग आपण त्या पिंजऱ्याला, बिबट्याला ट्रॅप करू शकतो, ट्रँक्युलाइज करू शकतो, पकडू शकतो, त्याला पकडण्यासाठी पिंजरा लावू शकतो. ह्या सगळ्या गोष्टी होतात.
पडला नाही किंवा त्यामध्ये अडकला नाही तर त्यानंतर पुढं काय प्रोसेस असते किंवा काय असतं ते बिबट्या पिंजरा लावण्याच्या नंतर?
आता आपल्या केसमध्ये असं आहे की सलग 3 घटना घडल्या 8-10 दिवसाच्या अंतरावर, 8-10 दिवसाच्या अंतरावर.
बरोबर.
त्यामुळं खूप एमर्जन्सी सिच्युएशन तयार झाली आहे की आपल्याला बिबटे पकडणं गरजेचं आहे आणि आपल्याकडचा काउंट वाढला आहे. कारण असा कुठला शेतकरी नाही आहे की ज्याने बिबट्या बघितला नाही आहे, की जो म्हणत नाही की माझ्या शेतात बिबट्या आहे. तर जेव्हा पिंजरे आपण लावतो वेगवेगळ्या ठिकाणी, तर पिंजरे लावताना आम्ही आधी हे चेक करतो की गावातल्या लोकांना आधी तिथं कुठं दिसला होता का, घटना घडल्यापासून कुठलं अंतर आहे, तिथं पगमार्क दिसत आहेत का, किती मोठा बिबट्या आहे, पिल्लं आहेत की मादी आहे, मेल आहे, फिमेल आहे, त्याची दिशा कुठली असली पाहिजे, त्याचे येण्या जाण्याचे मार्ग काय असू शकतात, ह्या सगळ्याचा अंदाज बांधून मग आमची लोकं त्यानुसार ट्रेन झालेले असतात की आपण कुठं लावू शकतो, तर त्याचा अंदाज घेऊन आपण लावतो तो पिंजरा.
आणि लावल्यानंतर पुढचं?
त्याला 2 भाग आहेत एका ट्रॅप केजला बिबटे पकडण्याचा. एक मोठा जो असतो तो मेन ट्रॅप केज आणि एक बेट केज ज्याच्यामध्ये आपण भक्ष्य ठेवतो. तर भक्ष्यांमध्ये नॉर्मली आम्ही कधी कोंबडी ठेवतो, कधी शेळी, मेंढी, म्हणजे बिबट्याचे जे भक्ष्यांमगच्या कॅटेगरीत येतात त्यातलं कुठलंही एक भक्ष्य आपण त्याच्यामध्ये ठेवू शकतो. त्याच्या वासाने बिबट्या येतो आणि त्याला जाण्यासाठी जे मेन केजचा जो डोर आहे त्याच्या क्लचवरती तो त्याचा पाय पडला की मेन डोर पडताना बिबट्या त्याच्यामध्ये अडकतो. असं
आणि जर बिबट्या अडकलाच नाही तर मग काय केलं साधारण?
तर वेगळ्याने प्रयत्न करावा लागतो, जागा बदलून बघावी लागते पिंजऱ्याची, दुसरीकडे कुठं आहे का, किंवा त्याच परिसरात दुसरीकडे कुठं साईड झालाय का. कसं होतं, मानवी वावर वाढला की त्यांना पण जसं आपल्याला सेन्स आहे की बाबा हे आपल्यासाठी धोकादायक, तसं त्यांना पण सेन्स आहे प्राण्यांना एक की इथं वावर वाढलाय तर आपण इथं जाणं सुरक्षित नाही आहे.